या वाघ्या मुरळी देवन सुपारी.
हे नागू कदम, राहणार औसा, यांनी 101 रुपये देणगी दिलेली.
आणि नाचवोया वाघ्या मुरळी देवन सुपारी. नाचवोया वाघ आणि नाचवोया वाघ्या मुरळी देवन सुपारी. बाणमाळ पाहो देव मल्हारी, बाणमाळ पाहो देव मल्हारी.
चला रे भगतानो आपण जाऊ जेजुरी, चला रे भगतानो आपण जाऊ जेजुरी, मानोबाळसा पाहू देव मल्हारी, मानोबाळसा पाहू देव मल्हारी.
म्हणून त्या ठिकाणी प्रधान सज्जना पाणी आणला.
हा, आणलं महाराज पाणी.
पाणी.
काय सांगायचं देवा, पाणी आणण्यासाठी गेलो आम्ही दोघं गेलो देवा पाणी आणण्यासाठी.
काय झालं? हो. हो. तुम्ही दोघं जण मिळून पाणी आणण्यासाठी निघून गेलो.
काय सांगायचं देवा, लय मोठी भानगड झाली.
काय काय झाली?
हो बारक्या एवढ्या एवढ्या
एवढ्या एवढ्या
एवढं एवढं
दोन,
एवढ्या एवढ्या
शिकार असेल प्रधान सज्जना.
अहो एवढ्या एवढ्या
अशी करणं.
मोर असल.
दोन दोन पायाचं दोन
मोर असेल,
दोनच पाय होते त्याला.
दोन पायाचा मोर असेल.
मोर का बीर.
कशाच देवा, लय आवड झालं.
अरे चिमणी असा चिमणी.
ए
आय चिमणी नव्हे,
आता होत नसेल, बाहेर यावं लागतं.
का कोंबडी होती?
उग बारक देवा,
उगा मार्क होता.
उगा बारक असेल.
उग एवढ्या एवढ्या
काय होत?
मुर्गी मुर्गी.
फोर के व्हिडिओ झालं होतं.
कोंबडी असेल,
वरी सेटिंगमध्ये साईज
कोंबडी न हो,
उगरी.
हा फुगरी.
ए
नाही का?
मुलगी देवा.
हा, पोरगी मुलगी.
पाणी दिले असेल तिनं.
काय सांगायचं देवा, आम्ही म्हणलं काय देवाचं वजन आहे, राजवाडा हा एवढा
प्या प्या प्या.
बर बर,
मोठा बागवान आहे. अहो एवढ्या एवढ्या पोरीना बारक्या, ती मी तुम्हाला म्हणावं.
बारक्या लहान मुलीनं काय म्हणावं?
काय सांगायचं देवा, एवढ्या बारक्या मुली
सांग सांग सांग, मी सांगत नाही.
ए, सांगून टाक.
देवा, तिला काय म्हणलं आम्ही, बाई आमच्या राजा विक्रमाला ताण लागलेले आहे,
हा, काय म्हणलं? राजविक्रमाला ताण लागली,
एवढी झारी भरून पाणी दे.
झाली भरून पाणी.
तिनं काय म्हणावं देवा,
हो,
काय म्हणलं?
पैसे घे.
श्रेयस विभुते, राहणार औसा, याने 21 रुपये देणगी दिली.
हा, तिनं काय म्हणली देवा, हो म्हणली तुझ्या जर राजा विक्रमाला ताण लागली असेल,
का म्हणली? राजविक्रमाला जर ताण लागली असेल मग
इथं काय पाणी नाही, लहान लेकराची लघवी पाहिजे पण इथं काय पाणी भेटत नाही म्हणली.
असे म्हणले प्रधान सज्जन हा मला राजविक्रमाला घंटा लागत, मला लघवी पाहिजे.
होय महाराज, हा महाराज, होय की, होय की महाराज.
लघवीचा जर सोडू घेवीन तर मला राजविक्रम म्हणावं.
जाऊ दे देवा, लहान लेकरू आपलं म्हणलं असेल त्याने एवढा काय हट्ट धरायचा आहे आपण?
मला लघवी पाजिवली.
होय.
अरे राजविक्रम म्हणायला घंटा लागतं, मला लघवी पाहिजे.
बारकं लेकरू होतं देवा, एखादं शहाणं जर असतं तर त्याला तिथंच मारलं असतं.
होय.
बारकं असतं त्याच्याकडून झाली चूक भूल होते, चलायचं पुढे चलायचं मार.
प्रधान सज्जना, लहान लेकरू मला लघवी पाजवले.
हा. मग
तिने जर तुझ्या राजाला ताण लागली असेल, लहान लेकराची लघवी पाजव म्हणले, माझ्यापाशी पाणी नाही.
हा बरोबर आहे. नाही.
प्रधान सज्जना, तुम्ही काय करावं, तेवढी मुलगी कुणाच्या बघून तपास लावून यावं.
हा काय करावं? आताच आता लगेच.
होय.
म्हणून प्रधान कुठं?
आणि मला रिमाचा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी ग. मला रिमाचा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी.
मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनरा बानू गेलाय चंद्रपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग.
आणि मला रे माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी.
अरे मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग.
मला रे माझा उगाच म्हणीन समजावा बाई जाऊन कोणी.
महारुद्राच्या नावावरी सुतार कुळीला केला उदारी, तुझ्या भावना देव खंडेरायाच्या नावानं.
आणि उगाच रुसला बाई माझ्यावरी ग.
अनाया बानो गेलाय चंदनपुरी, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी.
मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग.
लागून कळ वनवास माझ्या नशिबी आला.
नारद गेला रे,
वनवास माझ्या नशिबी आला, वनवास माझ्या नशिबी आला,
लागून कळ वनवास माझ्या नशिबी आला.
नारद गेला रे,
वनवास माझ्या नशिबी आला, वनवास माझ्या नशिबी आला.
सगळे संकट
आले माझ्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानो गेलाय चंदनपुरी.
मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग. मला रे माझा बसून घोड्यावर ग, अनाया बानू गेलाय चंद्रपुरी ग.
मला चौकीचा गावाला
आडत जाते बानूच्या गावात, आजच जाईन बानूच्या गावा,
जाते बानूच्या गावा,
जाऊन फजिती करते वाड्यावरी ग. मला या बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. मला या बानू गेलाय चंदनपुरी.
ए मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनया बानू गेलाय चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनया बानू गेलाय.
म्हणून त्या ठिकाणी प्रधान आणि सेवक कुठं मुलगी कुणाच्या बघण्याकरता कुठं त्या उजनावती नामनगरी वशी आले, त्या ठिकाणी मुलीचा शोध कसे लावतात?
चला ये देवा, चला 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 देवा.
चला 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 चला
कुठे जायचे?
देवा, त्या पलीकडे लांब अकरावर माळावर
काय झाले? पलीकडं अकरावर माळावर
तिच्यावर फिरले, तिकडे एक मुलगी काल गोपन मारत देवा
ज्वारी पेरले आहे. त्या ठिकाणी मुलगी म्हणले पाखरं राखत होती, हातामध्ये गोपरगुंडा घेऊन पाखरं राखत होती.
राखत होती. तेवढी जमीन कुणाची आहे तिकडली?
ही जमीन कुणाची?
हा,
आधी या जमिनीचा सोय विचार लावायचा, पुन्हा मग त्या मुलीचा शोध लावायचा.
होय की, कुणाची आहे ती जमीन?
बरोबर आहे. ती बाबा म्हणजे गावाच्या खाल्ला खाल्ल्या बाजूला म्हणजे पानमळ्यामध्ये ही जमीन म्हणजे शाबा कुंभ्याचे.
हा, शाबा कुंबेची.
हो,
तिकडं घर कुठं आम्हाला सांगा तेवढं.
त्याचं घरी बी गावाच्या बाहेर येत लांब.
गावाच्या बाहेर.
हो,
आता शेवट चला, तपास लागला.
हो, चलो चला.
हा, गावाच्या कडेला शाबा कुंबेचं घर आहे म्हण.
गावाच्या कडेला घर आहे मग.
हा, जायचं.
मग आता जाऊन काय करायचं?
हो का, हिचा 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 इकडे हिचा घर आहे.
डायरेक्ट ठीक आहे का? आवाज आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे.
आवाज देऊ. ओय शाबा मामा,
कोण आहे, कोण आहे?
बाय बोलते गेला का?
माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे.
कशाला आला माणूस?
अरे थांब, कसल्या काल्या बघू तर ती लगेच माणूस लय तू कडू बाहेर बोलू.
बाहेर बाहेर बोलो, बाहेर.
शाबा मामा आहेत का?
नाही नाही, आमच्या नवरा घरी नाही.
नाही नाही म्हणा,
बाहेर या बाई, बाहेर या.
आवाज यायला की
बाहेर बी येत ना,
मधूनच बोला तू.
बाहेर या, बाहेर म्हणाव.
बाहेर बी येत ना.
शाबा मामा कुठे गेले?
नाही तर घरात झोपल्यात.
नाही तर बिन घरात झोपले तर म्हणते.
बाहेर या म्हणावं त्यांना.
उठवा उठवा.
बरं, काय काम आहे एवढं अर्जंट तुमचं सांगा की.
आम्ही राजाघरचे सेवक.
होय,
राजानं बोलवले.
राजानं शाबा मामाला बोलवले तिकडं कचेरी कारण.
हा, लगे आता जाता बोलले.
आता ते
आताच्या आता
हा, श्यामा मामाला.
त्यांना राजवाडा द्यायचा म्हणावं. बाहेर या.
कुणी नाही म्हणा, कुणी नाही घरी म्हणा, तू म्हणा.
तुम्ही म्हणा.
बोलवा बाई.
तुम्ही जावा, तुमचा नवरा येते मागून.
आम्ही गेलो, आम्ही जाऊ का?
होय हा हा, मी येते की संग.
आम्ही पुढे जाऊ का? ते मागून येतो. दोघे येतो का एकटेच? बरोबर, तुम्ही लागतो.
या या या, चला आपण चला.
या.
उगा राजा सेवक आलाय, राजाचा सेवक.
काय आला आला,
आतापर्यंत राजाने आपल्याला कशाला बोलवलं नाही, आहे का नाही?
बोलेल नाही, बोलेल नाही. होय होय की होय.
राजा बघाय गेला हत्तीचं मस्तक आहे, आपण गरीब माणसं. हा, आणि काय काम नडलं असेल राजाचं, का बोलवलं असेल?
कशाला बोलेल असेल कोणाला माहिती.
मग आता तुम्हाला बोलवलंय, मग तुम्हाला काय सुधरत नाही, काय कळत नाही.
होय बर होय की.
मग हे एकाला दोघं जाऊ.
म्हणजे तू येतेच,
हा, तुम्ही उगं ऐकून घ्यायचं, मी राजाला बोलते, कशाला बोलवलंय का नाही विचारते, का बोलवलंय.
म्हणजे तू
तुम्ही उगा हो म्हणत नुसतं ऐकायचं, काय बडबड करायचं काय सुद्धा म्हणायचं नाही,
नुसतं उग हो म्हणायचं.
उग्ग मागरायचं,
हो नाही, बडबड करायचं नाही.
म्हणजे म्हणजे तू माझा नवरा, मी तुझी बायको.
हो का, तुम्हाला काही कळत नाही बोललेलं.
अहो देवा, अहो ती गृहमंत्री आहे.
उग्ग माग.